नमस्कार, RK मालवणच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत हे आपल्याला तर माहीतच आहे. त्यापैकी अन्न ही सर्वात पहिली माणसाची गरज आहे आणि अन्न म्हटलं की चपात्या भाकऱ्या तर आल्याच. प्रत्येक घरात रोज चपात्या भाकऱ्या बनवण्यासाठी गहू, बाजरी, ज्वारी, नाचणी अशा धान्यांचे पीठ बाजारातून आणले जाते. एक तर ते चक्कीवरून दळून आणले जाते किंवा बाजारातील तयार पीठ विकत आणले जाते. परंतु बाजारात मिळणाऱ्या या पिठाच्या शुद्धतेबद्दल आपल्या मनात शंका असतात. याचे कारण म्हणजेच पिठाची शुद्धता, त्यात असलेले घटक आणि पीठ बनवण्याची प्रक्रिया याबद्दल आपल्याला माहिती नसते. शिवाय ते किती शुद्ध आहे याच्याबद्दल पण माहिती नसते. शिवाय पीठ बनवण्याच्या प्रक्रियेत त्यातील पोषक मूल्यांची हानी देखील झालेली असू शकते आणि म्हणून ते आरोग्यासाठी कितपत योग्य आहे हे पण कुणाला सांगता येत नाही. म्हणूनच अनेकजण स्वतः घरगुती पिठाची चक्की किंवा घरघंटी खरेदी करतात. घरघंटीमुळे वेळेची बचत होते. आटा चक्कीवर धान्यापासून बनवलेले पीठ शुद्ध सकस असते आणि ज्यामुळे त्याची पौष्टिकता आणि पोषण मूल्ये टिकून राहतात. आज आपण पाहणार आहोत एक उत्कृष्ट प्रतीची आटा चक्की अर्थात घरघंटी. Chintamani Aata Chakki ही अतिशय मजबूत मटेरियलपासून बनवलेली आहे. ISI motor असलेली ही मशीन कोणत्याही प्रकारचे धान्य दळण्यासाठी उपयुक्त आहे. गहू, तांदूळ, नाचणी, मका, ज्वारी, बाजरी यांसारखे धान्य यात दळता येतात. कमी दुरुस्ती खर्च असलेली ही मशीन कमी आवाजात आणि जलद गतीने धान्य बारीक करते. साधारण 1 HPसाठी 7 ते 8 किलो धान्य व 2 HPसाठी 15 ते 17 किलोपर्यंत धान्य दळले जाते. ही आटा चक्की गृहिणी, छोटे व्यावसायिक, हॉटेल उद्योजक किंवा बचत गट यांच्यासाठी खूप उपयोगी आहे. पीठ आणि मसाले देखील यावर दळता येतात. या मशीनसाठी एक्सचेंज सुविधा देखील उपलब्ध आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही आटा चक्की खरेदी करण्यासाठी आकर्षक फायनान्स पर्याय उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी आणि डेमो पाहण्यासाठी मालवण शहरातील RK इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या. घरगुती आटा चक्कीमुळे ताज्या आणि स्वच्छ पिठाची खात्री मिळते, ज्यामुळे गृहिणींना समाधान वाटते आणि कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेता येते. मंडळी, या आटा चक्कीबद्दल अधिक माहिती आपल्याला हवी असल्यास 9422967944 या क्रमांकावर संपर्क साधू शकता. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर आमच्या या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. भेटू पुढील अशाच खास व्हिडिओमध्ये. धन्यवाद.